Eknath Shinde आज ratnagiri दौऱ्यावरती आहेत आणि ratnagiri तील राजापूरमध्ये यांची जाहीर सभा होणार आहे. आपण सध्या उभे आहोत ते ratnagiri तल्या राजापूर ठिकाणी. या ठिकाणी शिवसंकल्प अभियान आहे आणि मिशन 48 हे या महाराष्ट्राचं ध्येय असणार आहे आणि आज मुख्यमंत्री eknath shinde हे राजापूरमध्ये असणार आहेत. Ratnagiri लोकसभा मतदारसंघामध्ये ही सभा आहे आणि पहिली सभा आहे ratnagiri लोकसभा मतदारसंघातला आणि ही महत्त्वाची आहे, कारण या मतदारसंघामध्ये शिवसेने शिंदे गटाने देखील दावा केलेला आहे उमेदवारीसाठी, त्याचबरोबर भाजपने देखील या जागेसाठी दावा केलेला आहे. त्यामुळे eknath shinde यांची सभा ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आपण जर पाहिले तर भव्य दिव्य अशी सभा असणार आहे. जवळपास 30 ते 35 हजार लोक या ठिकाणी असतील उपस्थित असं देखील इथल्या आयोजकांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही सभा एकंदरीत ही महत्त्वाची सभा असल्याचं मानणार आहे. साधारण 11 साडेअकराच्या दरम्यान मुख्यमंत्री हे ratnagiri मध्ये येतील, त्यानंतर राजापूरमध्ये ते दाखल होणार आहेत आणि राजापूरमध्ये ही भव्य दिव्य अशी ही सभा असणार आहे. शिवसंकल्प अभियानाच्या माध्यमातून मुख्यमंत्री eknath shinde हे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातले ही महत्त्वाची सभा आहे, कारण ह्या सभेसाठी भाजपने देखील दावा केलेला आहे, त्याचबरोबर शिंदे गटाने देखील दावा केलेला आहे. त्यामुळे eknath shinde नेमकं काय बोलणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अमोल काले, Saam TV, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.